मित्रांनो, आज आपण एम जी विंडसरबद्दल माहिती घेणार आहोत. एम जी विंडसर गाडी जर पाहिली तर ही पूर्णपणे इलेक्ट्रिकमध्ये गाडी असणार आहे आणि भारतीय मार्केटमध्ये ही गाडी लॉन्च करण्यात आलेली आहे. तीन व्हेरियंट या गाडीचे असणार आहे. एक्साईट जे की बेस मॉडेल आहे तेरा लाख पन्नास हजार, एक्सक्लुसिव्ह चौदा लाख पन्नास हजार, इसेन्स पंधरा लाख पन्नास हजार. अशा एक्स शोरूम प्राईजमध्ये जर पाहिलं तर ही गाडी भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे. या गाडीमध्ये अडोतीस किलोवॅट आवरचा जो बॅटरी पॅक आहे हा देण्यात आलेला आहे. तीनशे एकतीस किलोमीटरची रेंज आहे. गाडीमध्ये काय काय फीचर्स आहेत, गाडी चालण्यासाठी कशी आणि गाडीची रेंज किती आहे या संदर्भातली पूर्ण डिटेल माहिती आज तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त मराठी भाषेतून. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
बाकी या गाडीमध्ये जर व्हेरियंट पाहिले तर ते तीन व्हेरियंट असणार आहे, एक्साईट, त्यानंतर एक्सक्लुसिव्ह आणि इसेन्स. आज आपल्यासोबत जे व्हेरियंट आहे ते इसेन्स व्हेरियंट आहे, जे की टॉप व्हेरियंट आहे. ह्या टॉप व्हेरियंटमध्ये काय काय फीचर दिले जातात, चला आपण फ्रंट साईडने पाहूया. तर इथे जर पाहिलं टर्न इंडिकेटर जे आहे ते इथे देण्यात आले, ते एल ई डीजमध्ये आहे. कनेक्टेड डी आर एस तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. एम जीचा लोगो आहे विथ इल्युमिनेटेड, याच्यामध्ये लाईटसुद्धा आहे. त्यानंतर फ्रंट जे लाईट्स आहेत हे सुद्धा तुम्हाला एल ई डीजमध्ये मिळून जातात. याचा थ्रो जर पाहिला ना रात्रीच्या वेळेस तो देखील नक्कीच चांगला आहे. बाकी हा जर ब्लॅक पार्ट असेल किंवा हा जो क्रोमचा वर्क जर पाहिला ना, हा हा पूर्णपणे ॲक्सेसरीचा जो पार्ट हा असणार आहे. इथे आहे नंबर प्लेटची जागा. त्यानंतर इथे जर आपण आलो तर थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचा फीचर आहे. सो इथे तुम्हाला जो फ्रंट कॅमेरा आहे हा देखील मिळून जातो. त्याची क्लॅरिटी कशी आहे आपण व्हिडिओच्या पुढे मी तुम्हाला आतमध्ये बसल्यानंतर नक्कीच सांगेल. बाकी इथे जर पाहिलं ही अशी काही क्रोमची ग्रिल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. सो हे जर फ्रंट प्रोफाईलचं तुम्ही डिझाईन पाहिलं ना तर हे देखील थोडंसं फ्युचरिस्टिक आहे आणि डिझाईन तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. बाकी बोनट जर पाहिला, बोनट देखील तुम्हाला अशा पद्धतीने जो आहे तो मिळून जातो. छोटासा बोनट आहे. सो ह्या बोनटमध्ये जर पाहिलं तर अशा पद्धतीने तुम्ही ओपन करू शकता. सो इथे जे कूलंट असेल, वायपरचं जे वॉटर वगैरे हे तुम्ही इथे पाहू शकता. इथे इलेक्ट्रिक मोटर देण्यात आलेली आहे आणि इथे बॅटरी आहे. तुम्ही एम जी कोमेटमध्ये सुद्धा आहे ना छोटासा जो चिंटू मिंटू बोनट आहे तो पाहिलेला असेल. सो इथे देखील बोनटची जी साईज आहे ही ठीकठाक तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. ॲटोमॅटिक रेन सेन्सिंग वायपर आहेत. ॲडास लेवलचे फीचर्स नाही आहे बरं का या गाडीमध्ये. बाकी हेडलॅम्प जर पाहिले हे सुद्धा तुम्हाला ॲटोमॅटिक या ठिकाणी मिळून जातात. बाकी साईड प्रोफाईल जर आपण आलो, गाडीची ओव्हरऑल तुम्ही जर लेंथ पाहिली ना तर बेचाळीसशे पंच्याण्णव एम पूर्णपणे लेंथ तुम्हाला मिळून जाते. व्हील बेस भेटतो तुम्हाला सत्तावीसशे एम एमचा, जो की ऑलमोस्ट क्रेटाच्या सुद्धा जास्त तुम्हाला जो व्हील बेस आहे ते ऑफर करण्यात आलेला आहे. त्यामुळे ओव्हरऑल गाडीमध्ये स्पेस मॅनेजमेंट पाहिलं ना ते नक्कीच चांगले जे आहे ते करण्यात आलेलं आहे. बाकी इथे जर आपण आलो तर फ्लश टाईप जे डोर हँडल आहेत हे तुम्हाला या ठिकाणी ऑफर करण्यात आलेले आहेत आणि ते खूप चांगल्या पद्धतीनं पूर्णपणे बॉडीमध्ये जे आहे ते मर्ज देखील होतात. बाकी इथे जर आपण आलो तर इथने ना तुम्ही जो ए सी चार्जर आहे आणि डी सी चार्जर याला कनेक्ट करू शकता. मॅक्झिमम डी सी जो डी सी फास्ट चार्जर आहे त्याच्या थ्रू तुम्ही आहे ना गाडी एक अराउंड पंचेचाळीस किलोवॅटपर्यंत जो फास्ट चार्जर हा याला सपोर्ट करतो. आता त्याचं जे डी सी फास्ट चार्जरचं जे गणित आहे ते कसं आहे हे मी तुम्हाला दाखवतो. साडेसहा तासामध्ये गाडी फुल चार्ज करू शकता ए सी फास्ट चार्जरने सात पॉईंट चार किलोवॅटच्या, आणि जर पन्नास किलोवॅटचा जो डी सी फास्ट चार्जर आहे त्याच्या थ्रू तुम्ही ऐंशी टक्क्यापर्यंत गाडी आहे ना एक पन्नास मिनिटामध्ये फुल चार्ज करू शकता. बाकी ओ आर एम अशा पद्धतीने आहे. इथे कॅमेरा जे आहे ते देण्यात आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. ग्लास एरिया जर पाहिला ना तर ग्लास एरियासुद्धा तुम्हाला भरपूर मोठा मिळून जातो. म्हणजे साईडने जर आपण गाडी पाहिली ना तर एम पी व्ही सारखं जे डिझाईन आहे हे तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच पाहायला भेटतं. अठरा इंचेचे जे डायमंड कट अलॉय व्हील आहेत हे ते ऑफर करण्यात आलेले आहेत. ओव्हरऑल मटेरियल क्वालिटी चांगली आहे. साईज जर पाहिली टायरची तर दोनशे पंधरा पंचावन्न आर अठराचे जे टायर आहेत तिथे ऑफर करण्यात आलेले आहेत. आता सध्या जर पाहिलं गुडइयरचे टायर आहेत आणि ट्यूबलेस हे टायर जे आहेत ते असणार आहेत. फ्रंट साईडला डिस्क ब्रेक, रिअर साईडला सुद्धा डिस्क ब्रेक जे आहेत इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. ओके, आता रिअर साईडने आपण गाडी पाहून घेऊ. रिअर साईडने जर पाहिलं फ्रंट प्रमाणे तुम्हाला कनेक्टेड ज्या डी आर एल्स आहेत त्या या ठिकाणी मिळून जातात. पूर्णपणे एल ई डी सेटअप आहे, टर्न इंडिकेटर देखील तुम्ही पाहू शकता. बट हे ना थोडेसे खालच्या साईडला माउंट असल्यामुळे ना थोडासा फ्रंट प्रमाणे जसं डिझाईन आहे ना थोडंसं अप स्टँड जे आहे ते हे जे टेल लॅम्प आहे ते असायला पाहिजे होते. बाकी तुम्हाला काय वाटतं रिअर साईडने ओव्हरऑल जो लुक आहे हा कसा आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. इथे एम जीचा लोगो आहे, हा इल्युमिनेटेड नाही आहे, हा इथे क्रोमचा वर्क इथे झालेला आहे. रिअर कॅमेरा तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. मागच्या साईडला वायपर नसणार आहे बट डिफॉगर या ठिकाणी देण्यात आले आहे. मागचा ग्लास एरिया जर पाहिला हा देखील तुम्हाला चांगला मोठा या ठिकाणी मिळून जातो. बाकी इथे जर पाहिलं तर इथे ना काहीतरी जे आधीचं मॉडेल एम जी बनवते ना बाहेरच्या देशामध्ये तर इथे काहीतरी असणार आहे. I think हा जो ॲडासचा जो कॅमेरा आहे रिअर साईडचा तो असू शकतो. त्यानंतर आपण बूट स्पेस पाहून घेऊ, कारण की बूट स्पेस हा नक्कीच महत्त्वाचा आहे. आता एम जीने ना ज्यावेळेस सांगितले सहाशे चार लिटरचा बूट स्पेस आहे तर तुम्ही ओव्हरऑल मॅनेजमेंट पाहू शकता. आता हे जे सीट आहे ना हे पूर्णपणे मागे रिक्लाइन देखील होऊन जातं. सो जर तुम्ही पूर्णपणे रिक्लाइन केलं ना तर मग अशा वेळेस बूट स्पेस कमी होऊन जातो. बट आता मी सीट जे आहेत व्यवस्थित सेट केलेले आहे. सो तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी स्पेस तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. इथे ट्रे देण्यात आलेला आहे. इथे खालच्या साईडला जर पाहिलं तर ॲक्च्युअलमध्ये इथे ना जे स्पेअर व्हील आहे ते असायला पाहिजे होतं बट ते इथे देण्यात आलेलं नाही आहे. आणि याच्यामध्ये ना जे टायर पंक्चर किट आहेत हे तुम्हाला मिळून जातं. बाकी खालच्या साईडला सुद्धा स्पेस आहे बरं का स्पेअर व्हील नसल्यामुळे. सो हा देखील साईजचा जो एरिया हा तुम्ही युटिलाइज करू शकता. आता आपण आहे ना माझ्याकडे जे बॅग्स आहेत ते आपण इथे ठेवून पाहू. सो तुमच्या देखील एक अंदाज येऊन जाईल. आता ही जर पाहिली कॅबिन साईज बॅग आहे, सो ही जर आम्ही इथे ठेवली, ओके, सो अशा पद्धतीने मी ठेवलेली आहे. ही एक छोटीशी बॅग आहे आणि ही एक सॅग आहे. सो ही जर इथे ठेवली तर तरी देखील जे बऱ्यापैकी तुम्ही साहित्य जे आहे ते याच्यामध्ये ठेवू शकता. तुम्ही पाहू शकता एवढं जो स्पेस आहे हा तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो.
त्यानंतर फ्लश टाईप डोर हँडल म्हणजे काय, तर तुम्ही पाहू शकता हे पूर्णपणे डोर हँडलमध्ये मर्ज आहेत, याला म्हणतात फ्लश टाईप डोर हँडल. आता आपण समजा अनलॉक जर केली गाडी तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने बाहेर येतात आणि then मग तुम्ही हा ओपन करू शकता. आता इथे जर पाहिलं ना तर डोर हँडलमध्ये सुद्धा तुम्हाला खूप चांगलं जे मटेरियल आहे ते यूज झाले. ओव्हरऑल मटेरियल क्वालिटी प्रत्येक ठिकाणी चांगली. इथे सॉफ्ट टच मटेरियल आहे, इथे पाहू शकता. इथे राऊंड शेपमध्ये हा साऊंड आहे, then guitar type जे डिझाईन देण्यात आलेला आहे. गाडीचा डोर हँडल जर पाहिला तो अशा पद्धतीनं तुम्ही ओपन करू शकता. त्यानंतर इथे जर पाहिलं तर इथे देखील जो चांगला स्पेस आहे हा इथे ऑफर करण्यात आलेला आहे. आणि फ्रंट जे सीट आहे हे मी माझ्या ड्रायव्हिंग पोझिशननुसार सेट करून ठेवले, तुम्ही स्पेस पाहू शकता, कारण की या गाडीचा जो व्हील बेस आहे ना हा सत्तावीसशे एम एमचा देण्यात आलेला आहे, त्यामुळे स्पेस तुम्हाला चांगला भेटतो, हेडरूम चांगला देण्यात आलेला आहे. आणि हे जे सीट आहे ना हे तुम्ही पूर्णपणे अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता की रिक्लाइन करू शकता. सो एम जीने जसं सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला एरोप्लेनमध्ये जसं सीट असतात तसं फील इथे देणार आहोत. सो अशा पद्धतीनं तुम्ही इथे हे जे सीट हे रिक्लाइन करू शकता. बट माझ्या मते हे अशा पद्धतीनं तुम्ही चांगल्या पद्धतीनं जो ड्राईव्ह हा करू शकता. बाकी इथे जर आपण आलो तर भरपूर मोठा हा जो मूनरूफ आहे हा देखील तुम्हाला इथे मिळून जातो, जो की हा ओपन होत नाहीये, पण तुम्ही बऱ्यापैकी जो वरच्या साईडचा जो फील आहे हा घेऊ शकता. आणि याला सनशेड देखील देण्यात आले, सो ते तुम्ही इलेक्ट्रिकली क्लोज देखील करू शकता. त्यानंतर इथे जर आपण आलो तर इथे जो ए सी वेन्स आहे हा इथे ऑफर करण्यात आलेला आहे, जो की चांगल्या पद्धतीने काम करतो. अगेन इथे टाईप सी एक पोर्ट तुम्हाला मिळून जाते आणि इथे जो आर्मरेस्ट आहे हा इथे ऑफर करण्यात आलेला आहे, जो की दोन कप होल्डर आहे आणि जे हेडरेस्ट आहे ते देखील तुम्हाला ॲडजस्टेबल या ठिकाणी मिळून जातात. सिक्स एअरबॅग स्टँडर्ड तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातात. Safety feature A B S, A B D, E S P, hill descent control, hill assist असे भरपूर फीचर जे आहेत ते तुम्हाला या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेले आहेत. आता हे तर झालं रिअर साईडला. आता आपण फ्रंट साईडला पाहूया की काय काय गाडी जी आहे ते फीचर्स ऑफर करते. तर मित्रांनो आता एम जी विंडसरचं जे इंटेरियर ज्या ठिकाणी आपण ड्रायव्हिंग पोझिशनला बसणार आहोत ते देखील मी तुम्हाला एकदा दाखवून देतो. सो इथे जर पाहिलं पंधरा पॉईंट चार इंचेची मोठी स्क्रीन मिळून जाते. तुमचा लॅपटॉप एवढ्या साईजचा असेल एवढी स्क्रीन आहे. त्यानंतर जे स्टेअरिंग व्हील आहे हे इलेक्ट्रिक पॉवर स्टेअरिंग आहे. इथे कंट्रोल देण्यात आले. आता या कंट्रोलचं आहे ना भरपूर विषय बरं का, मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे दाखवतो. बाकी हे जे स्टेअरिंग व्हील आहे हे टिल्ट आणि टेलिस्कोपिक असं ॲडजस्ट देखील तुम्ही करू शकता. त्यानंतर इथे जर पाहिलं ही एक स्क्रीन देण्यात आलेली आहे ज्याच्यामध्ये तुम्ही जे स्पीड आहे ते पाहू शकता. Then kilometre किती झालेले आहेत. त्यानंतर तुमचे जे आर एन डी जे मोड आहेत ज्याच्यामध्ये रिव्हर्स, त्यानंतर ड्राईव्ह हे मोड देखील याच्यामध्ये पाहू शकता. आणि ते कंट्रोल कुठनं करायचे आहे तर ह्या लिव्हरवरती देण्यात आले आहेत. सो इथनं तुम्ही आहे ना जो ड्राईव्ह मोड आहे हा तुम्ही इथनं सिलेक्ट करू शकता. सो आता जर पाहिलं ओके ब्रेक पॅडलवरती पाय प्रेस करायचा. ओके आता ड्राईव्हवरती आलेला आहे. Then again आपण न्यूट्रलवरती जाऊया, रिव्हर्स, आणि then मग इथे जर पाहिलं तर रिव्हर्स कॅमेरावरती तुम्ही जो कॅमेरा आहे हा देखील पाहू शकता. थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचं फीचर देण्यात आलेलं आहे. क्वालिटी चांगली आहे, बट he G screen आहे ना, एक मिनटं, सो कॅमेरा क्वालिटी चांगली आहे, बट स्क्रीन मोठी असल्यामुळं थोडीशी जी कॅमेरा क्वालिटी ही कमी होऊन जाते, बट कॅमेरा क्वालिटी तुम्हाला नक्कीच या ठिकाणी चांगली मिळून जाते. या ठिकाणी तुम्हाला वायरलेस अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्लेची कनेक्टिव्हिटी ती या ठिकाणी मिळून जाते. त्यानंतर अजून जर पाहिलं तर याच्यामध्ये जे मोड आहेत ना, ओके, सो इथनं जर पाहिलं तर ड्रायव्हिंग मोड जे आहे ते eco plus, eco, normal, sport आणि एनर्जी रिकव्हरी, ज्याला आपण रिजनरेशन ब्रेकिंग म्हणतो, तो तुम्ही इथनं सेट करू शकता. त्यानंतर इथे जर पाहिलं तर स्टेअरिंगचे जे कंट्रोल आहेत ना, हे तुम्हाला कसे सेट करायचे आहेत हे तुम्ही करू शकता. तर समजा इथे जर पाहिलं म्यूट जर करायचं असेल तर तुम्ही इथनं जे म्यूटचं बटन आहे ते म्यूट करू शकता. पाहू शकता तुम्ही इथे म्यूट झालेलं आहे. ऑनलाईन म्युझिक असेल, I call असेल, व्हेकल सेटिंग असेल, त्यानंतर S R S driving mode देखील तुम्ही इथनं चेंज करू शकता. ह्या गाडीमध्ये ना भरपूर जे फीचर्स आहेत ना हे टचनुसारच तुम्हाला जे आहे ते करायचे आहेत, त्यामुळे भरपूर वेळा कन्फ्युजन होऊ शकतं. तर ओ आर एम जर पाहिले तर तुम्ही इथनं लेफ्ट आणि राईटचे जे आहे ते सेट करू शकता आणि ते तुम्ही अशा पद्धतीने इथनं, सो हे जे बटन आहे याच्या थ्रू तुम्ही हे जे ओ आर एम आहेत हे देखील सेट करू शकता. त्यानंतर इथे जर पाहिलं व्हेकल सेटिंग आहे, ट्रिप जर रिसेट करायची असेल तर तुम्ही इथनं रिसेट करू शकता. त्यानंतर असं काय जो ओव्हरऑल हे स्क्रीनचा लेआउट आहे, हे जे म्युझिक वगैरे हे तुम्ही पाहू शकता. जिओ साऊंड आहे, I call आहे. त्यानंतर याच्यामध्ये पाहिलं एम जी ॲप स्टोअर देखील आहे. सो त्याच्यावरती आहे ना तुम्ही काही गेम्स वगैरे असतील ते देखील याच्यावरती प्ले करू शकता. आता ते जर पाहिलं की रेंज जर असेल चांगली तर आपल्याला दिसेल, रेंज नाही आहे सो हे दाखवत नाही आहे, बट ऑनलाईन तुम्ही गेम वगैरे देखील याच्यामध्ये प्ले जे आहे ते करू शकता. इथे जर पाहिलं फोल्डर देण्यात आलेलं आहे, सो काही डॉक्युमेंट वगैरे असतील ते देखील तुम्ही याच्यामध्ये सेव्ह करू शकता. रेडिओ, कॉलिंग, सो असा काही लेआउट जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी या स्क्रीनचा पाहायला भेटतो. इथे ए सी आहे जो की तुम्ही मॅन्युअली जो आहे तो सेट करू शकता आणि इथनं ते तुम्हाला टेम्परेचर सेट करायचं आहे. इथे खालच्या साईडला देखील चांगला स्पेस देण्यात आलेला आहे. दोन टाईप सी म्हणजे एक टाईप सी पोर्ट आहे, एक टाईप ए पोर्ट तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. इथे तीन कप होल्डर आहे, सो इथनं तुम्ही अशा पद्धतीनं जो ॲक्सेस आहे तो करू शकता. इथे वायरलेस चार्जरचा जो ऑप्शन आहे हा इथे देण्यात आलेला आहे. Then मग ग्लव बॉक्स जर पाहिला तर ग्लव बॉक्स देखील तुम्हाला ठीकठाक, ओके, चार्जिंग कनेक्ट झालेली आहे. सो ग्लव बॉक्स देखील तुम्ही पाहिलेला आहे. आता मेन जर पाहिला हा डॅशबोर्ड जर पाहिला ना, हा एक भरपूर मोठा आहे बरं का. सो तिथे तुम्हाला आहे ना बऱ्यापैकी मोठा मिळून जातो आणि ओव्हरऑल डिझाईन जर पाहिलं ते देखील चांगले आहे. फ्रंट साईडचं पाहण्यासाठी सुद्धा कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. इथे जर पाहिलं तर इथे जे कप होल्डर आहे डेडिकेटेड हे सुद्धा इथे देण्यात आलेले आहेत. इथे वुडन फिनिश आहे. ओव्हरऑल मटेरियल क्वालिटी आहे ना तुम्हाला प्रत्येक ठिकाणी चांगली भेटते. आणि सीट क्वालिटी जर पाहिली, सीट जर पाहिलं थोडेसे गादी टाईप असे जे सीट आहे ते ऑफर करण्यात आलेले आहेत. सो हे ज्यावेळेस आपण यूज टू झाल्यानंतर सहा महिने एक वर्षानंतर पाहूया की याचा जो एक्सपिरियन्स हा कसा आहे. बट व्हेंटिलेटेड नाही आहे, बट सीट क्वालिटी तुम्हाला या ठिकाणी नक्कीच चांगली मिळून जाते. आर्मरेस्ट जर पाहिला असं काही देण्यात आलेला आहे आणि अशी काय गाडी आहे. बाकी आता I R M जर पाहिला तर हा तुम्हाला जो आहे तो इलेक्ट्रिक I R M जो तो देण्यात आलेला आहे, जो की तुम्ही अशा पद्धतीने ॲडजस्ट करू शकता. इथे एक व्हॅनिटी जो मिरर आहे हा देण्यात आलेला आहे. त्यानंतर इथे जर आपण आलो, क्या बात आहे, इथे सुद्धा व्हॅनिटी मिरर तुम्हाला मिळून जातो, जो की इलेक्ट्रिक इथे लाईटसुद्धा देण्यात आलेली आहे. ओके, तर मित्रांनो आता आपण चालवतोय MG Windsor आणि गाडी आता मी एक्सप्रेस जो हायवे आहे ना त्याच्यावरतीच चालवतोय, जो मुंबई दिल्ली जो हायवे आहे त्याच्यावरती चालवतोय. बऱ्यापैकी स्मूथ आहे, जास्त ट्रॅफिक नाही आहे आणि मी रेंज टेस्टसुद्धा करतोय. सो हायवेजवरती ओव्हरऑल रेंज टेस्टचा जो ओव्हरऑल परफॉर्मन्स आहे त्याचा व्हिडिओ देखील तुम्हाला पुढच्या काही तासांमध्ये एम जी विंडसरचा नक्कीच पाहायला भेटेल. बाकी ओव्हरऑल फीलबद्दल बोलूया. आतमध्ये बसल्यानंतर गाडीचा ओव्हरऑल लेआउटबद्दल कसं आहे काय, तर हे पहा, ह्या गाडीत बसल्यानंतर आहे ना तुम्हाला तो जो एक वेगळेपणा आहे हा नक्कीच जाणवणार आहे. म्हणजे नॉर्मली आपण आता कारमध्ये जर पाहिलं तर बारा ते पंधरा इंचेसपर्यंत जी इन्फोटेनमेंट सिस्टीम आहे ही पाहिलेली आहे, बट इथे तुम्हाला आहे ना जवळपास पंधरा पॉईंट चार इंचेची ही मोठी स्क्रीन देण्यात आलेली आहे. सो तो फील देखील चांगला आहे बरं का. आणि गाडीमध्ये जेवढं पण मटेरियल यूज झालेलं आहे ना, तुम्ही कुठलं पण मटेरियल घ्या, म्हणजे कुठे तुम्ही हात जर लावला ना तिथे तुम्हाला सॉफ्ट टच मटेरियल, ओव्हरऑल जी मटेरियल क्वालिटी आहे ना ती बेस्ट भेटते. तर गाडीच्या परफॉर्मन्सबद्दल आपण थोडंसं बोलूया. तर गाडी जर पाहिली तर इलेक्ट्रिकमध्ये आहे, तर तुम्हाला जी बॅटरी ती भेटते अडतीस किलोवॅट आवरची. कंपनीची सर्टिफाईड जी रेंज आहे ती आहे तीनशे एकतीस किलोमीटरची. आता आम्ही रेंज टेस्ट देखील करत आहोत ऑन the way. आणि गाडी जर तुम्ही विचार केला तर जी पॉवर मोटर जनरेट करते ना इलेक्ट्रिक मोटर, तर ती आहे एकशे छत्तीस पी एस आणि दोनशे न्यूटनमीटरचा जो टॉर्क आहे ही गाडी जनरेट करते. पण मी स्ट्रेट अवे तुम्हाला सांगतो की ई व्ही कार भारतामध्ये जेवढ्या पण आहे ना, तर त्यामध्ये विंडसर जर गाडी पाहिली ना, एक बेस्ट तुम्हाला जी रायडिंग हँडलिंग क्वालिटी आहे ती याच्यामध्ये तुम्हाला ऑफर करते. कारण की गाडी तुम्ही ऑलमोस्ट आता जर पाहिलं तर मला रेंज टेस्ट करायची आहे, सो मी जास्त काही गाडी स्पीड घेत नाही. आता या हायवेजवरती एकशे वीसचं स्पीड आहे, पण तरी देखील मी जे स्पीड आहे ते ऐंशी ते नव्वदच्या दरम्यानच ठेवतोय, कारण की रेंज देखील आपल्याला चांगली मिळून जाईल. तर गाडी ना एकदम चिपकून चालते रोडला, म्हणजे तुम्हाला ओव्हरऑल तो जो कॉन्फिडन्स आहे ना, तो एक स्पोर्टीनेस जो आहे ना या गाडीचा, तो याच्यामध्ये नक्कीच आहे. आणि महत्त्वाची गोष्ट आहे गाडीचा व्हील बेस. आता व्हील बेसचा जर विचार केला तर सत्तावीसशे एम एमचा जो व्हील बेस आहे हा तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातो, जो की एक कॉन्फिडन्स देतो गाडीमध्ये. ओव्हरऑल स्पेस, ओव्हरऑल गाडीची स्टेबिलिटी, आणि हा जर डॅशबोर्डचा एरिया पाहिला ना तुम्ही, तो देखील भरपूर मोठा आहे. सो तुम्हाला फ्रंट साईडला पाहण्यासाठी सुद्धा आहे ना, म्हणजे ॲज अ लाईक पुढे मोठा बोनट आहे असा फील तुम्हाला इथे नक्कीच होतो हा, बट आतमधून बोनट दिसत नाही. त्यामुळे ओव्हरऑल जो स्टार्टिंगचा पिकअप आहे ना तो सुद्धा गाडीचा चांगला आहे, नो प्रॉब्लेम. त्यानंतर ओव्हरऑल जो पिकअप आहे, ज्याला आपण इनिशियल स्टार्टिंगला पिकअप पाहतो, तो सुद्धा स्मूथ आहे. सो वेल कॅलिब्रेटेड ती जी मोटर आहे ना त्याच्यामध्ये ह्या गाडीमध्ये इन्स्टॉल करण्यात आलेली आहे. आणि सस्पेन्शनबद्दल बोललो तर सस्पेन्शनमध्ये सुद्धा एम जीने खूप चांगलं काम केलेलं आहे. मोस्टली एम जी जर पाहिले ना तर भारतीय मार्केटला आता चांगल्या पद्धतीने जे आहे ते म्हणजे टॅकल करण्याचा जो प्रयत्न आहे ते करत आहे. सो ते देखील समजून घेत आहे की नक्की इंडियन मार्केट काय आहे. आणि ते एम जीमध्ये आपल्याला नक्कीच जाणवते की ओव्हरऑल जी सस्पेन्शन क्वालिटी आहे ना ही तुम्हाला या गाडीमध्ये नेक्स्ट लेवल भेटते. कॉन्फिडंट माणूस हायवे हाय स्पीडला जरी असेल किंवा खराब रोडवरती असेल तरी देखील तुम्ही कॉन्फिडंट राहता. सो माझ्यामध्ये ते जे एक चांगलं पॅकेज जे आहे ते एम जीने याच्यामध्ये ऑफर केलेलं आहे. ओव्हरऑल ब्रेकिंग क्वालिटी पाहिली तर ब्रेकसुद्धा चांगल्या प्रकारे जे आहे ते काम करतात, नो डाऊट. व्ह्यू तुम्हाला चांगला देण्यात आलेला आहे, सीट क्वालिटी चांगली आहे. हा बट सीट आहे ना हे हे थोडेसे ते जे गादी टाईप असल्यामुळे ना भरपूर लोकांना ते आवडत नाही. सो यूज टू झाल्यानंतर पाहूया आपण की ओव्हरऑल जो एक्सपिरियन्स हा कसा आहे. बट सीट आत्ता तरी आम्हाला चांगले जे आहे ते फील होत आहेत. याच्यामध्ये व्हेंटिलेटरचा जो ऑप्शन आहे हा देण्यात आलेला नाही आहे. स्क्रीन मोठी आहे, पाहण्यासाठी सुद्धा चांगली आहे. आता जर पाहिलं अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले जे आहे ते मी याला इथे कनेक्ट केलेलं आहे, भरपूर मोठे आहे. इथे मॅप तुम्ही पाहू शकता, इथे मेन्यू पाहू शकता. सो बऱ्यापैकी मोठी जी स्क्रीन आहे ही तुम्हाला इथे मिळून जाते. त्याचसोबत अजून जर काही गोष्टी आपण पाहिल्या तर गाडीच्या overall fit and finish level जर पाहिल्या तर त्यासुद्धा तुम्हाला या ठिकाणी नक्कीच चांगल्या मिळतात. रिअर साईडला सुद्धा जो चांगला जो स्पेस आहे हा इथे ऑफर करण्यात आलेला आहे. आणि त्याचसोबत गाडीची ओव्हरऑल जी हाय स्पीड स्टेबिलिटी ना ती सुद्धा तुम्हाला नेक्स्ट लेवल भेटते. त्यामुळे तो जो फील आहे ना गाडी चालवण्यासाठी किंवा जे ड्राईव्ह एन्थुझियास्ट आहेत त्यांना गाडी चालवायची आहे, सो त्यांच्यासाठी ही गाडी जर पाहिली ना एकदम परफेक्ट आहे. भरपूर स्पीड तुम्ही घेऊ शकता, ऑलमोस्ट वन फोर्टी वन सिक्स्टीपर्यंत सुद्धा ही गाडी जाते बरं का. मी ट्राय केलेलं नाही आहे, बट गाडीचा ओव्हरऑल जो बिहेवियर आहे ना त्यानुसार गाडीमध्ये तुम्हाला जो पॉवर आहे ती या गाडीमध्ये नक्कीच चांगली मिळते. त्यानंतर लॉंग ड्राईव्हचा देखील तुम्ही या गाडीमध्ये विचार करत असाल तरी देखील नो डाऊट तुम्ही लॉंग ड्राईव्ह या गाडीमध्ये करू शकता. आणि एक गोष्ट आहे बरं का की नॉर्मली आपल्याला सवय लागलेली आहे बटन्सची, ए सीचे बटन असेल, आता ह्या गाडीमध्ये ए सीचे बटन तर देण्यात आलेले आहेच आहे, पण ज्या वेळेस आपण फिजिकल बटन आपण ज्याला म्हणतो, ज्याच्यामध्ये ओ आर एम ॲडजस्ट करायचे आहेत किंवा जे हेडलॅम्पचे कंट्रोल आहेत तर ते जे आहे ते तुम्हाला ॲटोमॅटिक हेडलॅम्प तर या गाडीमध्ये आहेच आहे. रेन सेन्सिंग वायपरसुद्धा येऊन जातात. सो ते ॲटोमॅटिकली काम करतातच, कुठला विषय नाही. बट ते बटन याच्यामध्ये नाही आहे. सो भरपूर असे कन्फ्युजन होऊन जातं की यार लाईट चालू करायची मग कुठनं करायची, किंवा वायपर कंट्रोल करायचे तर ते कुठनं करायचे. हा वायपर तर रेन सेन्सिंग याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. इथे तुम्ही वायपर देखील कंट्रोल करू शकता. बट हेडलॅम्पचं मी तुम्हाला सांगते, हेडलॅम्पला कुठले असं फिजिकल बटन नाही आहे. त्यानंतर जो ड्राईव्हचा नॉब आहे ज्याच्यामध्ये तुम्ही आर एन डी जे ते सिलेक्ट करू शकता तो इथे देण्यात आलेला आहे. सो न्यू टेक्नॉलॉजी आहे, त्यामुळे तुम्हाला थोडासा यूज टू होण्यासाठी वेळ लागेल. बाकी ही जर स्क्रीन पाहिली जे की छोटी देण्यात आलेली आहे, बट ओव्हरऑल चांगली आहे बरं का, म्हणजे रीड करण्यासाठी एकदम परफेक्ट आहे, कुठलाही विषय नाही. आणि ही सुद्धा तुम्हाला जर ऑपरेट करायची असेल ना तर इथे बटन्स थ्रू जे आहे ते ऑपरेट करावे लागणार आहे, जे की मी तुम्हाला व्हिडिओच्या आधी सांगितलेलं आहे. सो असं काय ड्राईव्ह एक्सपिरियन्स आपला आहे. ओव्हरऑल ड्राईव्ह एक्सपिरियन्स चांगला आहे बरं का या गाडीचा, बट मेन गोष्ट आहे प्राइसिंग. ओके, तर मित्रांनो फायनली रेंज टेस्ट आम्ही पूर्ण केलेली आहे. आता व्हिडिओच्या शेवटी आपण आलेलो आहोत. रेंज टेस्टचा व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओ नंतर नक्कीच पाहायला भेटेल. सो MG Windsor जर पाहिली ना, एक प्रॉपर ई व्ही कार आहे. माइंड ब्लोईंग गाडीची जी ड्रायव्हिंग आहे ती जबरदस्त आहे. हाय स्पीड स्टेबिलिटीसुद्धा चांगली आहे. त्यामुळे तुम्ही विचार करत आहात की तुम्हाला एक प्रीमियम अशी चांगली ई व्ही कार घ्यायची आहे जिच्यामध्ये फॅन्सी असे फीचर तुम्हाला भेटून जातील, प्लस तुम्हाला वॉरंटी ऑफर चांगली पाहिजे, सर्व्हिस चांगली पाहिजे, तर MG Windsor तुमच्यासाठी नक्कीच चांगला ऑप्शन आहे. सो रेंजबद्दल आपण थोडंसं बोलूया. हे पहा, रेंज जर पाहिली ना तर एक अराउंड दोनशे ते दोनशे वीस किलोमीटर दरम्यान तुम्ही रेंज घेऊ शकता. आज आम्ही जी रेंज टेस्ट केलेली आहे त्याचा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या काही तासामध्ये नक्कीच पाहायला भेटेल. बाकी चार्जिंग स्टेशन, आता आम्ही चार्जिंग स्टेशन शोधत होतो, फायनली आम्हाला टाटा डॉट ई व्हीचा जो चार्जिंग स्टेशन आहे तोच इथे मिळाला. आणि याच्यामध्ये मी सहा महिन्यापूर्वी ह्याच शोरूमचा जो व्हिडिओ हा करायला गुरगाव या ठिकाणी आलेलो होतो. सो कोइन्सिडन्स झाला, आम्ही दोन तीन चार्जिंग स्टेशन पाहिले बरं का, बट तिथे काय आम्हाला चार्जिंग स्टॅटिकचा चार्जर तोच सुद्धा पाहिला. Then M जीच्या शोरूममध्ये सुद्धा तिथं मॅपवरती दाखवत होतो की इथे चार्जर आहे. आम्ही त्यांच्या कस्टमर केअरला देखील फोन केला, म्हटलं तुमच्याकडे चार्जर आहे का, ते म्हटले आहे, बट तिथे गेल्यावर कळालं की चार्जर नाही आहे. सो फायनली टाटा डॉट ई व्हीचा चार्जर भेटला. आम्ही आता ही गाडी चार्ज करतोय. बाकी भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.